नाद करतो का जेवायला पेटी टोल नाक्यावर यायलाच लागतोय. आलेले माझे भाऊ बंद बिना ॲडव्हर्टाईजचे जितके आलेले आज सहकारी माझे भाऊ बंद आहेत त्यांचे मनापासून आभार. कारण की आज पुणा जिल्ह्यामध्ये आपली दुसरी शाखा ओपन होत आहे, त्यासाठी इतके जण आलेले आहेत. त्याच्यामुळं मन असं झालंय की आपलं दुसरी शाखा बी जोरात चालणार आहे. आणि आमच्या भावाला असाच पाठी बळ द्या. आणि माझी दुसरी शाखा जी आहे आपली जशी धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबर चालती तशी ही बी शाखा एक नंबर चालू द्या, असाच सपोर्ट ठेवा. आणि नंबर एक मध्ये म्हणजे बोलायचं मटण आपलं डवाऱ्या पद्धतीमधनं दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेडच भेटणार आहे इथं बी. आणि नंबर एक क्वालिटी जी आपली धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे तीच क्वालिटी इथं बी भेटणार आहे आपल्याला. त्याची जिम्मेदारी आपण घेतलेली आहे खास, कारण की भावाच्या पाठीवर आपला हात राहणार आहे. आपण इथं स्वतः बनवून भावाला सगळं हे करून स्वतः क्वालिटी ठेवणार आहोत, मेंटेन करणार आहोत. आणि आपले आमय भाऊ त्यांना असाच सपोर्ट करा. आणि आपलं डवारा मटण गोलायमध्ये, जे आपलं तिकडं डवारा मटण बोकडामध्ये आहे, इथं तसं गोलायमध्ये भेटणार आहे. आणि ती बी नंबर एक क्वालिटी मध्ये, quality quantity, only one hotel Bhagyashree. नाद करतो का जेवायला हॉटेल भाग्यश्री. हॅलो, आणि आमचे जिगर दोस्त आज आमच्या सगळं खास आलेले आमचे बंधुराज रवी दादा म्हणजे जलपुरीचे मालक, आमचे खास आलेले भाऊ, त्यासाठी सगळ्याच्या एक नंबर टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या भावासाठी खास.
जाऊन विचार फक्त माझं नाव, भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त.
अ, नमस्कार मित्रांनो, जलपरी सर्वे सर्वा रवी काळे. मित्रांनो, इतक्या मेहनतीनं आणि कष्टानं माझ्या भावानं आणि माझ्या बहिणीनं, अहो महाराष्ट्रात जाऊ द्या कुठं कुठं, अहो कुठं बी, अहो कुठं, अहो कुठं बी, भाग्यश्री कुठं बी. तर मित्रांनो, बोलायचं मटण असू द्या अगर बोकडाचं मटण असू द्या, डवारा म्हणलं की यायलाच लागतंय हा, hotel bhagyashree. हा, तर मित्रांनो, मला एक म्हणायचंय, दोघाच्या मी बघतो मित्रांनो जवळपास चार पाच वर्ष झालं, खरंच माझ्या ताईची आणि अ, खरंच नागेशची मेहनत खतरनाक आहे आणि सोशल मीडिया परिवाराची साथ त्याच्यापेक्षा डेंजर दिसायच लागली की किती ताप व्हायलाय, खतरनाक आहे दोघ. म्हणून तर मी म्हणतो गोट खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. मित्रांनो, त्यातली त्यातली त्यात अमय भैयाचं कौतुक आणि पेरणे गाव म्हणजे काय टॉपचाच विषय दिसायला आम्हाला. गर्दीच गर्दी आयला गर्दी कुठून मी गर्दी आहे बघा. मी म्हणतोय म्हणतर मी म्हणतोय इकडे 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 हा हा म्हणतर मी म्हणतोय, हजारदा म्हणतोय, नका बसू घरी, या एकदा भाग्यश्रीच्या दारी. खोटे बोलायचं नाही. चला, नाद करतो का यायला लागतंय. चला, धन्यवाद.